India TV9 news Maharashtra.
उत्तर सोलापूर तालुक्यातील तळेहिप्परगा या ग्रामपंचायतीचा अनोखा निर्णय. आई वडिलांना सांभाळा, अन्यथा वारस नोंदी करण्यात येणार नाहीत. जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत सांभाळ करा, अन्यथा ग्रामपंचायतीकडून कसलाही कागद व शासकीय योजनांसाठी शिफारस द्यायची नाही, असा ठराव उत्तर सोलापूर तालुक्यातील तळेहिप्परगा ग्रामपंचायतीने केला आहे. एवढेच काय, कोणीही गावच्या हद्दीत होर्डिंग्ज लावू नयेत असा ठराव देखील केला आहे. आयुष्यभर कष्ट करून पोटाला चिमटा घेऊन ज्यांच्यासाठी प्रपंच फुलवला जातो तेच आयुष्याच्या शेवटच्या काळात परके होतात. आई वडिलांचे दररोजचे जगणे असह्य करून सोडले जाते. पर्यायाने आई वडिलांची चूल वेगळी पेटली जाते. हे वास्तव म्हणावे लागेल. हे थांबवण्यासाठी उत्तर सोलापूर तालुक्यातील तळे हिप्परगा ग्रामपंचायतीने जे आई वडिलांचा सांभाळ करणार नाहीत त्यांना ग्रामपंचायतीचा कोणताही दाखला द्यायचा नाही, वारस नोंद करायची नाही, शिवाय शासकीय योजनेसाठी ठरावात नाव द्यायचे नाही असा ठराव घेतला आहे. अशा प्रकारचा ठराव करणारी तळे हिप्परगा ही पश्चिम महाराष्ट्रातील पहिलीच ग्रामपंचायत आहे. आई वडील मुलांना मोठे करतात, मात्र त्यांच्या म्हातारपणात त्यांना घराबाहेर काढल्यास त्यांना कोण सांभाळणार असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून आम्ही ग्रामपंचायतीने हा ठराव केलेला आहे आणि त्याचे लोकांनीही स्वागत केल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्यांनी दिली आहे. त्याचबरोबर गावात डिजिटल फलक लावण्यासाठी ग्रामपंचायतीची परवानगी आवश्यक असल्याचा ठराव देखील यावेळी करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, India TV9साठी अजमेर शेख.